नमस्कार मंडळी, आज वार आहे रविवार आणि आज आम्ही सगळेजण निघालो आहेत भुवनेश्वर वाडीला, म्हणजेच आमची ग्रामदेवता भुवनेश्वरी हिच्या दर्शनाला, तिची ओटी भरायला. आणि आमच्यासोबत आमचे सासू सासरे दोघंही आहेत, आई आणि पप्पा, तर त्यांनासुद्धा आम्ही घेऊन निघालो आहे. आणि आम्ही रिक्षाने निघालो आहे कारण इथून बसेस आहेत, परंतु बसेस एक एक तासाने आहेत आणि आमचं जे गाव आहे त्या ठिकाणी डायरेक्ट ती बस नाही जात, तर थोडंसं चालावं लागतं. त्यामुळे आम्ही नेहमी आता जाताना रिक्षाच करतो. डायरेक्ट आपल्या घरापासून ते भुवनेश्वर वाडीपर्यंत आम्ही रिक्षाने जात असतो. आपला वेळ पण वाचतो आणि पटकन आपल्याला जाऊन येता येतं, कारण आमच्या घरापासून बरंच लांब आहे भिलवडी. तर त्यामुळे आता आम्ही निघालो आहे आणि आता देवीची ओटी भरायची आहे. त्याचबरोबर आमची जी देवीची परडी असते त्या परडीमध्ये शिदा वगैरे द्यायचा असतो, तर तो शिदा सगळा आम्ही आता या डीमार्टमधून घेतो आहे. तर गावामध्ये पण एक छोटंसं डीमार्ट टाईपच आहे, म्हणजे सुपर मार्केट म्हणू शकतो आपण. तर इथे आम्ही आता साहित्य घ्यायला आलेलो आहोत. अगरबत्ती, तेल सगळं काही इथेच आम्ही आता घेतो आहे. घरून पण मी थोडंसं घेतलं होतं, परंतु आता सध्या आम्ही आज कालच आलो आणि सामान काय भरलं नव्हतं, त्यामुळे आता इथे सामान भरतो आहे. म्हणजे देवीला जे शिदामध्ये द्यायचे ते सगळं आम्ही आता इथे घेतो आहे, कारण आजच आम्ही लगेच निघणार आहोत बदलापूरसाठी. त्यामुळे आता फक्त देवीला जे लागणारं साहित्य आहे तेच आम्ही आता इथे घेतो आहे. तर महेश गुरव बघतायत काय काय घ्यायचं आहे. अगरबत्ती, दिव्यासाठी तेल, त्याचबरोबर पितांबरी वगैरे, कारण देवांची पण आपण भांडी घासतो तर त्याच्यासाठी पण पितांबरी वगैरे लागते. त्याचबरोबर कापूस, वाती असं सगळं साहित्य आता आम्ही इथे घेतो आहे. तर तेच चाललं आहे आमचं सगळं. मोठं वाटतं. एक काढा त्यातला.
तू हे घेऊन ये की जरा.
काय घेऊन येऊ? ट्रॉली? आता काय घ्यायचं अजून?
यातलं काढ रे.
आम्ही काढतो.
यातलं काढ.
का? हा?
तर आता आम्ही भुवनेश्वर वाडीला पोहोचलो आणि इथून बघू शकता मंदिरात किती सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे आणि हे आमचं भुवनेश्वरी देवीचं मंदिर आहे. तर आता आम्ही आतमध्ये जाऊन ओटी भरणार आहे आणि बघा इथे किती सुंदर असं रूप आहे या भुवनेश्वरी देवीचं. देवीची ओटी भरून झाल्यानंतर इथेच मंडपामध्ये देवीच्या ज्या परड्या असतात त्या ठेवल्या जातात आणि या परड्यांचं पण खूप महत्त्व आहे. या परड्यांना हळदी कुंकू लावून सवाष्णा नमस्कार करतात. तर या परडीमध्ये आपण सगळा शिदा ठेवायचा असतो, डाळ, तांदूळ, गूळ, जे आपल्याला लागतं, तिखट, मीठ, हळद, अशा पद्धतीने आपण जो शिदा असतो तो सगळा शिदा या परडीमध्ये घालायचा असतो आणि नमस्कार करायचा असतो परडीला. आणि सगळं झाल्यानंतर आम्ही जवळच्याच महादेवाच्या मंदिरात सुद्धा गेलो, तिथे दर्शन घेतलं आणि सगळं झाल्यानंतर आता आम्ही परत निघालेलो आहोत. आता इथून आम्ही डायरेक्ट आता घरी न जाता आमच्या मिरजेला चाललो आहे, सासूबाईंच्या माहेरी. तर इथेसुद्धा देवीची म्हणजे आमच्या मामींनाच मामींकडे आता हे मंदिर आहे, त्यामुळे इथे आम्ही दर्शन घ्यायला आलो आणि मामींनासुद्धा भेटायचं होतं, कारण मामींच्या वडिलांना आत्ताच देवयज्ञ झाली होती, तर त्यांना भेटायचं पण होतं, त्यामुळे तिथे गेलो, त्यांची विचारपूस केली आणि देवीचं दर्शन घेऊन आम्ही आता निघालेलो आहोत बदलापूरला जायला. तर 9:30 वाजता आमची बस होती, आम्ही निघालो आणि प्रवास पण खूप छान झाला. तर आता सकाळ झालेली आहे, बॅगेतले सगळे कपडे काढले स्वच्छ धुण्यासाठी. तर मंडळी आता आम्ही घरी आलेलो आहोत. आम्हाला 8 वाजले, 7:45 वाजले घरी यायला. प्रवासात झोप मस्त झाली, छान झाली. त्यामुळे आता आल्यावरती काय असा कंटाळा नाही आला. त्यामुळे पटकन आवरलं, चहा पाणी वगैरे झालेलं आहे. तर आता दिवसभराची जी काही कामं आहेत ती करायची. प्रवासामध्ये जे काही कपडे आहेत ते पटकन आता मशीनला लावायचे. आणि मस्त झाला प्रवास, 2 दिवस खूप छान गेले. गणपती आता जवळ आले, त्यामुळे तिकडची साफसफाई करायची होती आम्हाला, त्यामुळे आम्ही गेलो होतो. आणि त्याचबरोबर श्रावण महिना होता, श्रावणामध्ये आम्हाला आमच्या ग्रामदेवतेचं दर्शन घ्यायचं होतं, त्यासाठी पण आम्ही गेलो होतो. तर सगळं छान झालं, व्यवस्थित झाला, प्रवास पण मस्त झाला. आणि आता आम्ही घरी पण आलो. तर व्हिडिओचा मी काल एंड केला नव्हता, तर आज एंड करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.